आढळगाव येथे अण्णाभाऊ साठे जयंती थाटामाटात साजरी. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व व्याख्याते श्री प्राध्यापक आरू सर, श्री मुकुंद सोनटक्के तसेच श्री शाहू फुले विचार मंचाचे सन्माननीय श्री संभाजीराव बोरुडे तसेच आढळगावातील सरपंच शिवप्रसाद उबाळे, उपसरपंच सौ अनुराधाताई ठवळ तसेच माजी जिल्हा परिषदेचे सदस्य अनिल ठवाळ व गावातील युवा नेते अमोल डाळिंबे, पिनू बैलमे, ओंकार शिंदे, मनोज शिंदे, दीपक शिंदे, डॉक्टर डाळिंबे व शाहीर भाऊसाहेब राजपूत यांच्या समवेत अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी जे वक्ते बोलत होते हे सर्व आजच्या पिढीला बोध घेण्यासारखे होते. त्यांनी या कार्यक्रमासाठी डीजे लावून गाणी डीजे लावून गाणी म्हणून जयंती साजरी होत नाही, विचारांची देवाणघेवाण करून जयंती साजरी करा, समाज एकत्र आणण्याचं काम करा. तसेच श्री भाऊसाहेब राजपूत शाहिरांच्या यांच्या गाण्यातून बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी गीत स्वतः तयार करून गायले, तर ते खूप सुंदर असे होते. आजच्या पिढीला हे सर्व ज्ञान घेतले पाहिजे, नाहीतर पुढच्या पिढीसाठी फक्त मोबाईलमध्ये आठवणी राहतील. पुढच्या पिढीसाठी आपण काय इतिहास सांगू शकाल असा प्रश्न संभाजीराव बोरुडे यांनी केला होता. या कार्यक्रमासाठी सर्व जातीय धार्मिक लोकांनी हजेरी लावली होती. CT India News साठी प्रतिनिधी शाकिरा इनामदार, श्रीगोंदा.
ते डॉक्टर डाळिंबे आणि पिनो आणि अमोल आणि आपल्या आढळगावचा आणि तालुक्याचा आमचा आवाज अनिल राव आणि कुठल्याच कार्यक्रमाला कधीच गैरहजर नाही, म्हणून ते आमच्या अनुराधासाठी टाळ्या वाजवा की एक का होईना महिला पण नेहमीच कधीच गैर गैरहजर नाही. युक्त आहेत, किती अर्थ भरलेली ती गीतं आहेत, चालही त्याचीच आहे सगळी, आणि म्हणून त्याचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही हे लिहिण्याचं काम करा, बरोबर. ज्ञानेश्वरांनी म्हटले इथं फक्त सांगितलं लिहायला दुसराच होता. तुकाराम महाराजांच्या अभंग लिहिणारा माणूस बंटी कोण होता? तुमची भावने होती, बरोबर आहे की नाही? मग भाऊची गीतं तुम्ही लिहायला काय हरकत आहे? ही लिहून काढा, आपण प्रिंट करू आणि त्याचं जाहीर प्रकाशन करू महाराष्ट्र पातळीवर, अशी सर्व कार्यकर्त्यांना विनंती. द्या गोष्ट.
हा, सगळे आता रेडी आहेत. खाकरून खोकरून घेतलं का त्यांच्या भाषेत? भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जेवलेले नाहीत काही नाही, बहुतेक हा जेवलेलीच नाही. साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आदर्श राजे शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजमाता जिजाऊचा, सावित्री देवी फुलेंचा, माता रमाईचा, अहिल्या देवी होळकरांचा. जय हिंद, जय महाराज, जय शिवराय. धन्यवाद. जय. आता जिजाऊचा शिवबाच पाहिजे, आता जिजाऊचा शिवबाच पाहिजे. अंधार खूप झाला, अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. आता भीमाईचा भीमराव पाहिजे, आता भीमाईचा भीमराव पाहिजे. अंधार खूप झाला, झालाय ना पण अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. आता महात्मा फुले ज्योतिबा बी पाहिजे, आता महात्मा फुले ज्योतिबा बी पाहिजे. मी बी आता थोडं थोडं गातोय, पण तुम्ही मला संधी देत चला. नाही शंभरात काय आता होत, आता नाही होत. ती गेला दिवस बहात्तरचा दुष्काळ, सुकडीचं काम. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अंतकरणापासून आभार. विशेषतः संभाजीराव बोर्डेंना मी पुन्हा स्फूर्ती देतो, आमदारकीपेक्षा खासदारकीपेक्षा ती पदं आम्ही घेऊ, तुम्ही फुले आंबेडकर विचाराचं काम करा. तुमचं नाव या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये निश्चितपणानं राहणार आहे, कारण तुम्ही हे रोपटं लावलंय आणि ते रोपटं जगवण्याचं कामही आम्ही उद्याच्या काळामध्ये करू. कारण आम्ही कुणाला घाबरत नाही, घाबरायची गरज नाही, कारण आमच्या रंगा अंगामध्ये फुले शाहू आंबेडकर विचाराचं रक्त आहे, ते सळसळतंय. भाऊ राजपूत आपण गीत गावं अशी आपणाला विनंती.
यांच्या वतीनं शिवशाहीर भाऊ मामा राजपूत यांना शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच शाकीर भावी इनामदार यांच्याकडून त्यांना शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. आढळगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आज साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय मुकुंदराव सोनटक्के साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रमुख उपस्थिती दिली, ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण उपस्थित झालात, ते आदरणीय आरू सर, प्राध्यापक आरू सर, तसेच फुले शाहू विचार मंचाचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संभाजीराव बोर्डे साहेब, ज्यांनी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते आपल्या सर्वांचे सहकारी पिनुशेठ भैलुमे, डॉक्टर डाळिंबे सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय अमोलजी डाळिंबे सर, तसेच खास करून पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आदरणीय साळवे सर, आदरणीय क्षेत्रे साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमासाठी आढळगाव ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सौ अनुराधाताई ठवाळ मॅडम, आढळगाव जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय अनिलराव ठवाळ साहेब, युवा नेते श्रीकांत भाऊ ठवाळ, तसेच महिला आघाडीच्या संघटक सौ शाकिरा भाभी इनामदार, संजयराव मिसाळ, दयानंद भैलुमे, पिनू शेठ, इथून सगळ्यांचे घेतो, कुणाचं नाव राहणार नाही, काळजी करू नका. तसेच आपल्या सर्वांचे सहकारी दीपकराव छत्तीसशे, अलंकार बँजोचे सर्वेसर्वा दीपक शेठ शिंदे, तसेच ज्यांचं या ठिकाणी शिवशाहीर शायरी ज्यांनी गायली ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब राजपूत, तसेच आमचे सहकारी ओमकार भाऊ शिंदे, शिवशाहीर शिंदेशाहीचे मालक आमचे सहकारी जयश्राव शिंदे, तसेच समोर बसलेले आपल्या सर्वांचे सहकारी आमचे मार्गदर्शक मनोजराव शिंदे साहेब, पंडितराव पंडितराव विनायकराव पंडित, आता समोर डोळा चमकत त्याच्यामुळे काय दिसेना, तसेच महेशराव चव्हाण, सुनीलराव छत्तीशे, बाळासाहेब उल्हारे, आता सर्वांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, कोणाला राहिलं असेल त्याबद्दल या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
विनायक पंडित, विनायक पंडित. हा.
आपणा सर्वांचे सहकार्य आमचे मार्गदर्शक पैलवान शिवभाऊ कांबळे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले, सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन केलं ते मुकुंदराव सोनटक्के साहेब, आरो साहेब, संभाजीराव बोर्डे साहेब, या सर्वांचं मी आढळगाव ग्रामस्थांच्या वतीनं, आढळगाव ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला त्यांचा पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले.